तर पाऊस सुरू झालाय आता बघा इकडे, आणि मगाचपासून वाट बघत होतो, पण आता सध्या सर्व निघाले आता. बघा इकडे पप्पा तयार आहेत, रमेश काका येतात कांबेरू घेऊन. पाऊस सुरू झालाय मस्त. ते बघा तिकडे काका पण आलेत कांबेरू वगैरे घेऊन,
छत्री छत्री घे.
आणि आपण पण जाऊया. इकडे मम्मी उभी आहे, काळोखात दिसणार नाही. हे बघा,
हा, जा आता. अच्छा, छत्री घे आणि जा.
हो जातो जातो. तिकडे येत आहेत, भाईंची वाट बघतायत तिकडे, मी पण जातो.
भाई.
तर इकडे मी असं रेडी आहे, इकडे रेनकोट घातला आणि छत्री घेतले, मोबाईल आहे म्हणून. तो तिकडे निघालेत. चला भाई आले आणि आम्ही पण निघतोय. मम्मी येतो का? अशोक काका पण येतात खाली, तो त्यांच्या इथे पहिले जायचं आहे आणि नंतर मग आपण जाऊ तिकडून एकत्र सर्वजण. तर इकडे आता अशोक काका रेडी झालेत, हे बघा इकडे. आणि आपली काकी, काकी आहे का? <laughs> इकडे काका रेडी आहेत. इकडे बघा साहित्य आहे सगळं, पाग वगैरे. तर चला निघूया. तर आता पहिलं खाली देऊळ साईडला जायचं, देवळाच्या साईडला जायचं, आमचे गावचं देऊळ आहे ना त्या साईडला. आणि तिकडून असं करत करत टवलीकडून वगैरे असं वरती येऊ. आता बघूया, इकडे सगळ्यांचं डिस्कशन चाललं आहे काय काय घ्यायचं. चौघजण आहेत, त्या साईडला भाई आहेत पिवळ्या रेनकोट, पप्पा टोपी घालून, आकाशवाले आकाश काका नाही सॉरी अशोक काका, आकाशवाले अशोक काका, आणि इकडे हिरवेवाले रमेश काका, आणि या साईडला मी आहे. पण मला तुम्ही बघितलं असालच, त्यामुळे माझा चेहरा दाखवणार नाही मी आता. सो चला सगळेजण चाललेत, बघूया आज किती मासे मिळतात ते. तर आता आम्ही आलो आहे देवळाच्या तळामध्ये. इकडे मासा आहे बोलतायत रमेश काका, तिकडे बघतायत बघा बॅटरीने. असा मासा दिसला की त्यावर इन टाकणार आणि नंतर तो पकडणार. एक दिसलाय खावल्या, एक दिसलाय खावल्या.
उडाला उडाला. एक खवला गेला, उडून गेला.
बारका नाही हा, बारक्यात आवरणार नाही तो, बारक्यात आवरणार नाही.
आता पाक घेत आहेत, पाकमध्ये बघूया राहिला तर मासा. एक होता, दिसला असेल आपल्याला. या साईडला बॅटर बघा दिसतात सगळ्या. हे लोक सगळे मासे पकडायला आलेत बघा. अजून भरपूर आहेत इकडे. आम्ही इकडे चाललोय, आमचे लोक तिकडे पुढे गेलेत. इकडे काय मिळालं नाही, कारण ह्या साईडला भरपूर लोक होती ना, त्यामुळे सगळं हलवून टाकलं असेल आणि इकडे त्यांना भेटले पण असेल, म्हणून आम्ही दुसरीकडे चाललो आता. भरपूर लोक आलेत. आणि फायनली एक खवल्या भेटलेला आहे आपल्याला. आणि एक बोनी झालेली आहे आणि अजून एक मासा आहे. आणि हा बघा आता दुसरा एक खवल्या मिळाला आहे, दुसरा एक खवल्या मिळाला आहे. आणि गायब झाला, पळाला तो. आता हे आपलं पागळं बरोबर बसणार त्याच्यावर. तर त्यांच्या कर्मचाऱ्याच्या हातात आहे ना, त्याला पागळं बोलतात. त्याला चारी साईडून शिसं असतं. आणि इकडे अजून एक खवल्या मिळाला आहे आणि भेटला आहे. आता दाखवा या. मिळालेत. सगळ्यांची घाई गडबड चालली आहे.
लगेच बस वरती, लगेच बस.
आणि एका ठिकाणी किती आहे काका?
काय नाही, वरती आहे बाहेर बाजूने. तीन आहे, तीन.
आणि एका ठिकाणी 3 भेटलेत आपल्याला.
मारून घे, नंतर उचल, नंतर उचल.
लागली नाही बरोबर.
एका ठिकाणी 4 आहेत, पण त्यातलं तर किती मिळतं ते बघूया. किती आहेत बाबा?
किती गावले?
दोन गेलो
5 होते?
नाही, तीन होते, एक नाही सुटला.
हा, 3 होते एका ठिकाणी आणि 2 भेटले आपल्याला. बघूया आता.
पाणी.
हा बा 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 रे मारलाय मी तो. धर त्याला.
मार पुरा मार ना.
धर ना. भेटलं का तुला?
जोरात गेला असेल तिकडे.
चांगला मारा, चांगला मारा.
हे बघ, ते कुठे मी पाय लावलाय ना असं.
पोकल ही काय?
हा का, हा बघ काय.
हा बघा, हा बघा, बघा, आता भेटले ते घ्या.
अरे पोकळ ही काय इथं गेला तू.
साईडने दोरा हे झालाय, लूज झालाय बरोबर.
नाही, लूज नाही, तीन बसली नाही. बसले नाही. तीन बसली नाही. तू धरलास काय? हे का घातला मी?
हा?
आता उडू नका, थांबा. उडव सगळं उडव.
नाही होणार,
येईल बसली नाही तेव्हा घ्या किल होतोय.
कपडे.
नाही, तिथं नाही थांबलाय. नाही पाक टाकलेला असतं तरी चालला असतं रे.
तो इथनं गेला, तो इकडे गेला. हे
होय, पागात एकाने ना एका ठिकाणी मेल्या.
तो मोठा बाग असतो ना
एका मोठा पाय टाकला असतो ना, थांबावं लागलं असतं.
नाही, नसते नसते नाही. पाक मोठा आहे. हा?
मोठा मोठा आहे ना मग.
इथे.
हा बघ, हा बघ, हा बघ. मारू काय?
नको, थांबा थांबा. आणि भेटलेला आहे 14 खवल्या.
ते मरवे मासा बाहेर करतात ना माहितीये, त्याला साईडने आऊट आहे माहिती आहे ना. ह्या जीप साईडने उलटी जीप आहे, उडून जाऊ शकत नाही तो.
आणि 5 खवले मिळाले अजूनपर्यंत. मजा येते. बघूया आता. आता आमचा आवाज ऐकून आहे ना हे लोक, भरपूर लोक इकडे आले सगळे. हे बघा आमचा आवाज. काका काका काका, अशोक काका या इथे. हा बघा, अजून एक भेटलेला आहे.
गेला ना तर इथने गेला नंतर.
हा बघा, हा बघा, हा बघा. आणि अजून एक, मी अजून एक इथे आहे बघा.
पुढे तोंडाकडे टाक, तोंड टाक टाक.
आणि एका मळीत आम्हाला 3, 5, 6 खवले मिळाले एका मळीतच.
हा.
हा मळू आहे, मळू आहे.
नाही
आणि एक मळू मिळाला,
गेला.
छोटासाच आहे, थोडा तो एकदम छोटासा आहे.
बरं बघितलं बारीक.
हो, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. जेवणदान देऊ त्याला, भेटला नाही म्हणून जेवणदान. सॉरी, छोटाच होता म्हणून त्याला सोडून दिला आम्ही. आणि इथे एक दुसरा मिळाला. अरे इकडे इकडे गेला बाप्पा. हो.
तो गोल आहे, तो गोल आहे, आतमध्ये गेला.
कोण होता हो? मळू होता, मळू. या साईडला मळू आलेत. आता आम्ही निघालो टवलीमध्ये. टवलीमध्ये ह्या साईडला देऊळ आहे आमच्या इकडे, दिसणार नाही दादा, इकडे लोक आहेत. आता आम्ही इकडचं करून चाललो वरती नाही. तर आता आम्ही आलो टवलीमध्ये ह्या साईडला, पण इकडे पण कोणतरी आहेत ऑलरेडी, लोक आहेत या साईडला पण. हे पाणी आलंय.
मस्त पाऊस टाकतोय, 2 दिवस झालेत. हे बघा इकडे पण लोक आहेत अगोदरपासून. ह्या साईडला बघूया काय मिळतात का मासे. अरे इकडे साईडला पाणीच नाही भरलंय अजून. इकडे बघा खिरवी आहे, खिरवी पांढरी आहे ती. म्हणजे त्यानं कवच टाकलं नाही वाटतं तिचं. इकडे ह्या साईडला नाही चढलेत मासे, कारण पाणी नव्हतं वाटत नाही इकडे या साईडला जास्त, त्यामुळे या साईडला नाही आहेत मासे. म्हणून थोडंफार तरी जास्त पाणी लागतं, पोहता आलं पाहिजे त्यांना पण वरती यायला. पाणी कमी आहे इकडे. ह्या जर ओहळने वरती आले असेल ना तर बघा ह्या साईडला थोडासा ओहळ आहे छोटासा, त्याने वरती जर आले असते तर एक वेळ घ्यायला असते इकडे या साईडला. हो. आता इकडे टवलीमध्ये पण काय मिळालं नाही, तर आता आम्ही जातोय उंबरपालमध्ये. रात्रीचं सर्व एकच वाटतंय, कुठे जातोय कुठून फिरतोय समजतच नाही. तर आता आम्ही आता उंबरपालामध्ये आलोय आणि उंबरपालामध्ये जरा चांगला एक खवल्या मिळाला इथे, आणि अजून एक इथं समोर आहे. रमेश वगैरे टाकतायत तिथे. आणि दुसरा खवल्या मिळाला आहे, दुसरा खवला पण मिळाला रमेश काकांना. आणि इथे एक होता कुठेतरी,
खालून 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 येऊया रमेश, खालून येऊया आपण.
आणि इकडे कुठेतरी होता एक, गायब झाला. हा भेटला भेटला भेटला,
तो खालून आलो असतो ना, गेला रे बघ, साईडला गेला बघ.
आणि सुटला तो खवल्या. खाली उतरूया. मोठा खवल्या, मोठा खवल्या. ओ हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा,
दिसतोय दिसतोय दिसतोय. वरून टाक, तो दुसरा पण आला होता.
दोन आहेत काका. हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा. आणि एक चांगला मिळाला. हा बघा, एक चांगला मिळाला.
अरे वर जाऊ काय, वर जाऊ काय?
हो काका, हा बघा, हा बघा काका, इथे पुढे काय हा काका, दोन आहे तिथं. हो गायब झाला. हा बघा, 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 गेला गेला गेला, वरती गेला, वरती गेला. हा बघा, हा बघा, हा बघा, हा गडू पाण्यामध्ये आहे तो, गडू पाण्यामध्ये आहे.
येणार ते काय खाली?
हा भेटला भेटला भेटला. आणि हा बघा अजून एक मिळालाय मस्तपैकी.
आता इकडे मस्त मिळायला सुरुवात झाली, मासे मिळायला सुरुवात झाली.
आता वर
दोन खवले मिळाले या साईडला. पुढे नाही गेला, गेला खाली गेला तो, छोटा होता तो.
ह्याच्या हॉलातून चल पुढे, ह्याच्याच पुढे चल, पुढे
हा बघ, हा बघ, हा बघ, इथे नाही, इथे काय? हा बघ, हा काय? हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघा, फाटलाय वाटतो तो काका खाली.
अरे मारलाय लागून त्याला मारला आहे.
हा बघ, हा बघा, हा बघा, बिचारा तो खावलाय ना, कोणीतरी त्याला मारलं होतं अगोदर, तरी काठी बिटी बसले त्याला. वरती गेला आता, इथे इथूनच चला काका, असं चला, असं चला. आणि आता हे बघा, आणि इथं बघा उड्या मारतोय, हा बघा, आणि भेटला तो. हा बघा, हा बघा, हा इथे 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 ह्याच्या ह्याच्यात ह्याच्यात ह्याच्यात, हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, हा इथे टाका.
थांबलाय ना?
का खाली खालून जाऊया काय? हा पण तुम्ही तिथे बघत होता ना तिकडे एक.
हा तो पण
बघा अजून एक मिळाला. हा बघा,
मोठा सांगतो, मोठा सांगतो.
चला आता डायरेक्ट घरीच भेटूया. बॅटऱ्या पण सर्वांच्या उतरल्या आहेत. चला डायरेक्ट भेटूया आता घरी. आलो फायनली आम्ही घरी, म्हणजे आता आलोय, थोडंसं बाकी आहे.
राजा भाऊ झाला असा. आज तो खुश आहे, आज तो खुश आहे ना. किती धाई दिले का?
आता बघूया डायरेक्ट किती मासे मिळतात ते.
धाई किती दिले? काय म्हणतो का तू एवढं काय करणार होता मग?
आता इथे डायरेक्ट होतूया, बघूया किती मिळतात ते. हो हो,
तुमच्या इथं वाचून नाही.
हे बघा एवढे खवले मिळाले. काका उचला जरा पिशवी. एवढे खवले भेटलेले आहेत आपल्याला. हे बघा, प्रत्येकाला चार चार खवले आलेत तिथे. हे बघा मस्त, हे वाटे घातलेले आहेत इकडे या साईडला, आणि प्रत्येकाला चार चार खवले आलेत. आणि हे थोडेसे इकडे बघा शिंगट्या वगैरे होत्या या साईडला.
हे बघा, ह्या साईडला एवढे मासे मिळालेत आज, 8 आहेत. फायनली घरी आलो आहे आणि मासे बघले तुम्ही किती मिळाले ते, तर 8 खोले मिळालेत. 8 म्हणजे प्रत्येकाला 4-4च मिळाले, पण तर पप्पा आणि मी दोघं जण होतो ना, त्यामुळे आम्हाला 4-4 म्हणजे 8 खोले मिळाले. आता हे आता वाजलेत, आता आम्ही 7 वाजता गेलो होतो आम्ही 7च्या दरम्यान, आणि आता वाजलेत 10:20 झाले बघा. तर आता मम्मी काय फोडणार नाही मासे ते, तर सकाळीच फोडेल आणि आता फ्रीजमध्ये ठेवायचे ते मासे, नंतरला सकाळी बघू.
साफ करेन.
तो मजा आली जाम. तर चला, व्हिडिओ कसा झाला आहे तो नक्की कळवा, आणि तोपर्यंत चला टाटा.